आपण आयुष्यात किती पैसे कमावतो हे कोण ठरवतं? नशीब, परिस्थिती की घरचं वातावरण? नाही, हे सर्व ठरवतं तुमचं दररोजचं वागणं आणि त्यातला सर्वात मोठा फरक तुमच्या सवयी. आज मी तुम्हाला अशा तीन सवयी सांगणार आहे ज्या अंगी बाणवल्या तर तुमचं आयुष्य, तुमची कमाई, तुमचं करिअर लाखो रुपयांच्या लेवलवर जाईल. फक्त तीन सवयी आणि तुम्ही बदलाल कायमचे. नमस्कार, मी माधवी, तुमच्या आत्मविश्वासाची सावली, तुमच्या स्वप्नांना पंख देणारा आवाज. Inspire and be inspired या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पहिली सवय म्हणजे स्वतःमध्ये गुंतवा. तुम्हाला माहीत आहे का, लाखो रुपये कमवणारे लोक एक कॉमन गोष्ट सांगतात. ते सगळे सुरुवातीला गरीब नाहीत, ते सगळे सुरुवातीला अनभिज्ञ असतात. पण ते एक गोष्ट करतात जी पंच्याण्णव टक्के लोक करत नाहीत. ते स्वतःमध्ये गुंतवणूक करतात. चला आपण एक गोष्ट पाहू. एका मुलाने एका यशस्वी बिझनेसमॅनला विचारलं, सर, मला तुमच्यासारखं श्रीमंत व्हायचं आहे, मी पहिली गोष्ट काय करू? त्यांनी फक्त एकच उत्तर दिलं, तुझं मन आणि मेंदू अपडेट कर, बाकी सर्व आपोआप अपडेट होईल. हे इतकं खरं आहे का? कारण जेव्हा तुम्ही शिकणं थांबवता तेव्हा तुमची कमाई देखील थांबते. म्हणून पहिली सवय म्हणजे दररोज एक तास शिकण्यासाठी द्या. वीस मिनिटं वाचन, वीस मिनिटं कोर्स, वीस मिनिटं प्रॅक्टिस. झुकेरबर्ग, मस्क, विराट, रतन टाटा एकच गोष्ट सारखी सांगतात, लर्न डेली, अर्न डेली. एक वाक्य लक्षात ठेवा, तुमची कमाई तुमच्या वाढीपेक्षा कधीच जास्त होत नाही. आजपासून ही पहिली सवय तुमच्या लाईफचं इंजिन बदलून टाकेल. दुसरी सवय म्हणजे कडक डिसिप्लिन. तुम्ही कितीही प्लॅनिंग करा, कितीही गोल लिहा, कितीही मोटिवेशनल व्हिडिओज बघा, जोपर्यंत डिसिप्लिन नाही तोपर्यंत यश नाही. Self-Discipline म्हणजे काय? याचा अर्थ खूप सुंदर आहे. जे करायचं तेच करणं, जरी मनात नसले तरी. सकाळी उठणं, वर्कआउट करणं, कामावर फोकस करणं, फालतू गोष्टींना नो म्हणणं, ह्या सगळ्या छोट्या छोट्या कृती लाखो मिळवून देतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, मोटिवेशन तुम्हाला सुरू करायला मदत करतो, पण डिसिप्लिन तुम्हाला जिंकायला मदत करतो. तुम्ही कुणालाही बघा, यशस्वी होण्यामागे एकच कारण दिसेल, कन्सिस्टन्सी. लोक एका दिवसात मोठं काही करायला बघतात, पण यश नेहमी जन्मतं दररोज केलेल्या लहान प्रयत्नातून.
तुम्ही सकाळी उठता, मग फोन स्क्रोल करता. तुम्हाला माहीत आहे हे चुकीचं आहे, पण थांबवत नाही. मग कसं बदलायचं? सकाळी तीस मिनिटं नो फोन, एक तास फोकस्ड वर्क, वीस मिनिटं व्यायाम आणि रात्री पंधरा मिनिटं प्लॅनिंग. बस, इतकं केलं तरी एका वर्षात तुम्ही स्वतःवर आश्चर्य कराल आणि तुमचा कॉन्फिडन्स वाढेल, फोकस वाढेल, निर्णय क्षमता वाढेल आणि शेवटी मनी अट्रॅक्ट करेल. शेवटची आणि सर्वात प्रभावी सवय ज्यामुळे लाखो येतात आणि गरिबी कायमची संपते, ही सवय म्हणजे taking money making money actions daily. ज्यांना पैसे मिळतात ते काम दररोज करतात, ते पैसा आणणारी कामं करतात. जसं की स्किल बिल्ड करणं, कंटेंट तयार करणं, फ्रीलान्सिंग, साईड हसल, नेटवर्क बनवणं, सेल्स शिकणं, बिझनेस सिस्टीम तयार करणं. तुम्ही स्वतःला एक प्रश्न विचारा, आज मी कोणतं काम केलं ज्यामुळे माझी कमाई वाढली? एक उदाहरण घेऊया. तुम्ही तीस दिवस डेली एक कंटेंट टाका, तुमचं नेटवर्क वाढेल, तुमची ओळख बनेल, लोक तुम्हाला ओळखतील, विश्वास ठेवतील आणि मग तुमची कमाई वाढायला सुरुवात होते. त्यासाठी काय कराल? YouTube, Instagram, freelancing, online service, skill learning, coaching, editing, reselling की ई कॉमर्स? काहीही करा, पण ॲक्शन घ्या. तीस दिवस, फक्त तीस दिवस तुमच्या आयुष्यात अशा संधी येतील ज्या आधी कधी दिसल्या नाहीत आणि तेव्हा तुम्हाला कळेल, मी पण लाखो कमावू शकतो. या तीन सवयी असं काही करतात की तुमचं आयुष्य वळण घेतं. स्वतःमध्ये गुंतवा, कडक सेल्फ डिसिप्लिन, दररोज मनी मेकिंग ॲक्शन. या तीन गोष्टी तुमच्या आयुष्यात आल्या तर तुमचं यश कधी येणार नाही तर किती मोठं येणार हे ठरेल. लक्षात ठेवा, तुमच्या सवयी तुमचं भविष्य तयार करतात आणि तुमचं भविष्य लाखो रुपयांचं असू शकतं, जर तुम्ही आजच बदलायला सुरुवात केली तर. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमची एक नवीन सवय लिहा आणि अशाच आणखी प्रेरणादायी व्हिडिओसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.